मंडळी, कधी कधी काही लोक येतात आणि आपल्या डोळ्यांसमोर इतिहास लिहून जातात. त्यांनी नुसता खेळ खेळलेला नसतो, त्यांनी प्रत्येक चेंडूवर जणू एखादं स्वप्न साकारलेलं असतं. आणि अशा स्वप्नवत कामगिरी करणाऱ्या खेळाडूंपैकी एक नाव म्हणजे जे आज पुन्हा पुन्हा ऐकायला मिळतंय ते म्हणजे वैभव सूर्यवंशी. हो, नुसतं क्रिकेटचं मैदानच नाही तर संपूर्ण जग साक्ष होतं एका किशोरवयीन मुलाच्या धडाकेबाज कामगिरीचं, ज्याचं नाव आज प्रत्येकाच्या तोंडावर आहे, वैभव सूर्यवंशी. कोण म्हणालं होतं की वय म्हणजे अनुभवाचं गणित असतं. वयाच्या 14व्या वर्षीच हा मुलगा असा काही खेळून गेला की IPLच्या इतिहासात नवा अध्याय लिहिला गेला. फक्त 35 चेंडूंमध्ये शतक ठोकून वैभवनं केवळ सामन्याचं पारडं झुकवलं नाही तर भारतीय क्रिकेटमध्ये नव्या दमाचा झंझावात कसा असतो हेही दाखवून दिलं. राजस्थान रॉयल्सकडून गुजरात टायटन्स विरुद्ध खेळताना त्याच्या बॅटमधून निघालेली 7 चौकारं आणि 11 षटकारं म्हणजे एक भन्नाट तुफान होतं. त्याच्या या खेळावर राजस्थानने 8 गडी राखून 25 चेंडू बाकी ठेवून विजय मिळवला आणि वैभवचं नाव इतिहासात कोरलं गेलं. वैभवनं हे कसं साध्य केलं? कोण आहे वैभव सूर्यवंशी आणि वैभवसारखाच असाच विक्रम इतिहासात कुणाच्या नावावर आहे हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, वैभवनं एखाद्या बॅटने जे करून दाखवलं ते फक्त एका खेळाडूची कामगिरी नव्हती, तर तो होता क्रिकेटच्या नव्या पर्वाचा प्रारंभ. 2025मध्ये स्थानिक T20 स्पर्धेमध्ये त्याने अवघ्या 73 चेंडूंमध्ये 211 धावा ठोकल्या. हो, ऐकून धक्का बसेल, पण ही एक स्वप्नवत कामगिरी होती. 24 चौकार आणि 13 षटकार, एकाही गोलंदाजाला संधी न देता मैदानावर धुमाकूळ घालणारा तो खेळाडू म्हणजे वैभवच. वैभवच्या या कामगिरीने लगेचच क्रिकेट प्रेमींचं लक्ष वेधून घेतलं. केवळ धावसंख्या नाही तर त्याचं धाडसी स्ट्राईक रेट, शांत डोकं आणि प्रत्येक चेंडूवर त्याने घेतलेला निर्णय हे सगळं त्याला मोठं बनवतं. अशी खेळपट्टी जिथे साधारण 60-70 धावा जिंकण्यासाठी पुरतात, तिथे त्याने एकट्याने 211 धावा ठोकून इतिहास घडवला. पण ही यशोगाथा अचानक घडलेली नाही. वैभवचं IPLमध्ये पदार्पण सुद्धा तितकाच थक्क करणारा क्षण होता. अवघ्या 8व्या इयत्तेत शिकणाऱ्या मुलाचं मैदानावरचं पहिलं पाऊल इतकं प्रभावी होतं की खुद्द गुगलचे CEO सुंदर पिचाई सुद्धा त्याचं कौतुक करायला विसरले नाहीत. पहिल्या चेंडूवर शार्दूल ठाकूर सारख्या अनुभवी गोलंदाजाला षटकार ठोकून वैभवनं एक गोष्ट स्पष्ट केली की तो कसाही असो, दबाव त्याच्यावर चालत नाही. एका पाठोपाठ एक षटकार मारत खेळपट्टीवर आत्मविश्वासानं उभा राहत तो प्रेक्षकांच्या मनात घर करत गेला. त्याच्या पहिल्या सामन्यात 34 धावांची खेळी आणि नंतरच शतक ही फक्त आकड्यांची मालिका नाही तर एका जिद्दीची कहाणी आहे. वैभवचा जन्मही झाला नव्हता तेव्हा IPL सुरू झाली होती आणि आज तो या स्पर्धेचा स्टार ठरतोय. गेल्या वर्षी राजस्थान रॉयल्सने 1 कोटी 10 लाखात त्याला लिलावातून खरेदी केलं होतं. तेव्हा तो फक्त 13 वर्षांचा होता. संपूर्ण IPLच्या इतिहासात एवढ्या लहान वयात खरेदी होणारा तो पहिला खेळाडू. हे सगळं स्वप्नासारखं वाटतं, पण यामागे आहे त्याच्या वडिलांची संघर्षमय कहाणी. संजीव सूर्यवंशी, ज्यांनी मुंबईत बाउन्सरपासून अनेक छोटी मोठी कामं केली, पण स्वतःच्या अपूर्ण स्वप्नाची पूर्तता आपल्या मुलात पाहिली. आता किमान मला त्याच्या क्रिकेटसाठी कुणाकडे हात पसरवावे लागणार नाहीत असं सांगताना त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू झळकतात.
इतक्या लहान वयात यश मिळवणं हे जितकं कौतुकाचं तितकंच जबाबदारीचंही असतं. इतिहास साक्ष आहे. काही खेळाडूंनी लहान वयात क्रिकेटमध्ये धडाकेबाज सुरुवात केली आणि देशाचं नाव पुढं उंचावलं. वैभवचा पराक्रम बघताना आपल्या डोळ्यासमोर काही जुनी नावं तरळतात. 2013मध्ये IPLमध्ये क्रिस गेलने पुण्याविरुद्ध 175 नाबाद धावा केल्या होत्या. त्याने जसा स्फोट घडवून आणला तसंच काहीसं आपल्या वैभवनं स्थानिक मैदानावर घडवलं, अगदी मराठवाड्यात. त्याच्या या खेळीत खरं तर गेलचा आत्मा उतरल्यासारखाच वाटत होता. आणखी एक नाव आठवतं, रोहित शर्मा. ODIमध्ये 264 धावा, पण त्याला लागले 173 चेंडू. वैभवने ही शंभरी केवळ 32 चेंडूत पूर्ण केली. त्याचं हे वेगवान फलंदाजीचं कौशल्य म्हणजे कसल्याही मोठ्या स्पर्धेसाठी तयार असल्याचा पुरावा होता. ऋतुराज गायकवाड याने विजय हजारे ट्रॉफीमध्ये 220 धावा केल्या आणि पृथ्वी शॉ याने शालेय क्रिकेटमध्ये 546 धावा केल्या होत्या. पण त्या मॅचेस दीर्घ स्वरूपाच्या होत्या. वैभवने जे केलं ते T20 सारख्या जलद आणि स्पर्धात्मक फॉर्मॅटमध्ये केलं. हीच खरी खासियत. त्याने केवळ धावा नाही केल्या तर लोकल हिरो म्हणून उदय घेतला आहे. ज्याचं कोचिंग शिबिर नाही, ज्याच्याकडं महागडे बॅट्स नाहीत, ज्यांचं नाव IPLमध्ये अजूनपर्यंत कुणी ऐकलंही नव्हतं, असा हा मुलगा मैदानावर उतरला आणि बॅटने बडवत गेला. मैदानावर त्याचा आत्मविश्वास पाहिला की एक गोष्ट लक्षात येते, क्रिकेट ही केवळ श्रीमंताची खेळ नसून मेहनतीचं व्यासपीठ आहे. तो प्रत्येक फटका हा म्हणजे जिद्द होती, प्रत्येक षटकार म्हणजे मी आलोय काहीतरी वेगळं करायला असं सांगणं होतं. आता प्रश्न उरतो पुढं काय, तर वैभवने स्वतःचं नाव मोठ्या स्तरावर नोंदवलं आहे. अनेक रणजी आणि IPL फ्रँचायझीच्या स्काउट्सनी त्याच्याकडे लक्ष दिलं आहे. जर त्याची ही गती अशीच सुरू राहिली तर फार लवकर आपण त्याला भारताच्या जर्सीतही पाहू शकतो. आजच्या या डिजिटल युगात जेव्हा आपण सोशल मीडियावर केवळ सेलिब्रिटींना फॉलो करतो, तेव्हा वैभवसारखं एखादं नाव आपल्या गावातूनच उठतं आणि म्हणून आणि सांगून जातं की गाव असो वा शहर, पॅशन असेल तर पोहोचता येतं आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत. वैभव सूर्यवंशी याचं हे यश केवळ क्रिकेटप्रेमींसाठीच नाही तर प्रत्येक तरुणासाठी एक संदेश आहे. स्वप्न पहा, त्यासाठी झटा आणि मग एक दिवस तुमच्या नावावर लोक लिहितील. तुम्हाला वैभवच्या कामगिरीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी अशाच नव्या माहितीसह आपण पुन्हा भेटणारच आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.